पहिले षटक संतोष या गोलंदाजाचा पहिलाच बॉल यावेळी आडवे बॅटने खेळून काढलाय. स्कोअर लेगला ढकलून दिले. अगदी क्षेत्ररक्षक दूरवरती राहिलाय. बॉल निघून चाललाय सीमारेखा पारी. त्या पहिल्या बॉलवरती चौकार आपल्याला पाहायला मिळतोय. शांतारामच्या बॅटमधून अगदी यावेळेस सुरुवात चांगली पाहायला मिळते. की तांबोळी या संघाने देखील सुद्धा 6 धावाने सुरुवात केली होती, परंतु इथे वैतरणा 11 या संघानं 4 धावांना सुरुवात केली आपल्या संघाची. इथे मात्र पुन्हा एकदा आडवे बॅटने फटका खेळला. अगदी यावेळेस फाईन लेगला बॉल आहे, ते धावा मिळतात. एकदा मात्र वेगाने काढले गेले. दुसरा धावेचा कॉल, अगदी 2 धावा तर काढले गेल्या. तिसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का, परंतु इकडे बॉल मात्र अडला गेला आहे. षटकातील पुढील बॉल. ओहो, इथे जोरदार प्रहार. अगदी फाईन लेगला बॉल निघून चाललाय सीमारेखा पार. इथे षटकार पाहायला मिळतोय शांतारामच्या बॅटमधून. या षटकारांना संघाचं स्कोरबोर्ड मात्र वेगाने पुढे ढकललाय. अगदी आपण 12 आकड्यावरती जाऊन पोहोचतोय. पहिल्या बॉलवरती चौकार, दुसऱ्या बॉलवरती 2 धावा, त्यानंतर तिसऱ्या बॉलवरती षटकार आणि ते संघाचं स्कोरबोर्ड सध्या तरी या 12 आकड्यावरती पाहायला मिळतोय. षटकातील अजूनही 3 बॉल शिल्लक संतोष या गोलंदाजाचा. ओहो, अगदी यावेळेस थोडीशी गती कमी होती, बीट केलाय शांताराम या फलंदाजाला. इथे मात्र संपर्क नाही या. इथे चांगला बॉल यावेळेस पाहायला मिळतोय संतोष या गोलंदाजाचा. विस्फोटक फलंदाज आहे शांताराम. सध्या तरी इथे हलक्या हाताने खेळून काढले फाईन लेगला. इथे 2 धावा येतील. या 2 धावाने संघाचा स्कोरबोर्ड सध्या तरी या 14 या आकड्यावरती जाऊन पोहोचतोय. अजूनही या षटकामधील एक शेवटचा बॉल पाहायला मिळेल संतोष या गोलंदाजाचा.
पहिल्या ओव्हरचा शेवटचा बॉल अगदी यार्कर डिलिव्हरी इथे मात्र हलकासा ढकलून दिलाय. स्क्वेअर लागला, थोडंसं खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय, बरोबर इथे एकच धावेल. ओव्हरची समाप्ती. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर वैतरणी इलेव्हन या संघाचं धावफलक सध्या तरी या 15 आकडा हा पाहायला मिळतोय. अजूनही 24 बॉल आणि 64 धावांची आवश्यकता. 24 बॉल 64 धावा. समीकरण अवघड देखील आहे, परंतु इथून पुढे नक्कीच चांगले फटकेबाजी करणं गरजेचं आहे. पहिल्या ओव्हरमध्ये 15 धावा तर आल्या, पण अजूनही अशा चांगल्याच धावा येणं गरजेचं आहे. ते मात्र गोलंदाजी मार्क सज्ज झाला आहे गणेश. गणेशच्या माध्यमातून आपल्याला दुसरं षटक पाहायला मिळतोय. इथे पहिलाच बॉल अगदी नो बॉल फुल टॉस, जोरदार फटका, बॉल निघून चाललाय सीमारेखा पार. अगदी इथे नो बॉल घोषित केला. येणारा बॉल फ्रीट. पंच धावा किती आहेत इथे? 7 धावा जोडले जातील. या 7 धावांनी या संघाचं स्कोरबोर्ड सध्या तरी या 22 आकड्यावरती जाऊन पोहोचतोय. खराब सुरुवात गणेश गोलंदाजाच्या पाहायला मिळतो. येणारा बॉल फ्री आहे, सुवर्ण संधी. अगदी इथे मात्र व्हाईट बॉल घोषित केलाय पंचांना. म्हणजेच अजूनही फ्री हिट मात्र लागू आहे फलंदाजासाठी. इथे अतिरिक्त एक धाव जोडली जाते. एक धावेने संघाचा स्कोरबोर्ड सध्या तरी 23 आकड्यावरती जाऊन पोहोचतोय. येणारा बॉल मात्र फ्री हिट गणेश या गोलंदाजाचा. ओहो, अगदी यावेळेस पायामध्ये अडथळलाय. अगदी इथे मात्र लेग बायच्या स्वरूपात एक धाव घातली गेली आहे. इथे फ्रीटचा फायदा उठवता आला नाही या वैतरणी इलेव्हन या संघाच्या फलंदाजाला. इथे मात्र नक्कीच एक सिंगल धाव जोडली जाईल. एक सिंगल धावाने संघाचा स्कोरबोर्ड सध्या तरी पाहायला मिळतो या 24 आकड्यावरती जाऊन पोहोचला आहे. गणेश या ओव्हरमध्ये खराब सुरुवात झाली होती, त्यानंतर एक अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करताना पाहायला मिळतो. इथे मात्र नक्कीच नक्कीच खोल डब्याचा बॉल होता आणि इकडे नक्कीच चांगली झेल एक आपल्याला पाहायला मिळते आहे. पहिला धक्का लागतोय वैतरणी इलेव्हन या संघाला. संतोष इन the dugout. पहिला विकेट संतोषचा मिळतोय या जय भवानी तांबोळे या संघाला. ओपलेचा अजूनही एक बॉल शिल्लक आहे. गणेश या गोलंदाजाचा पुन्हा एकदा न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला आहे सुरेश.
इथे मात्र नक्कीच सूर्या मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. न्यू बॅटर 24 धावा सध्या तरी पाहायला मिळतोय. गणेश षटकातील पुढील बॉल सामना करेल सूर्या. ओ यावेळी सूर्याने पहिल्याच बॉलवरती उडवलाय. बॉल मात्र हवेत, बॉल निघून चाललाय सीमारेखा पार. इथे मात्र ठोकलाय षटकार. अगदी यावेळेचा सूर्या या फलंदाजांना सूर्याला नमस्कार केलाय. अगदी आकाशामध्ये यावेळेस बॉलला पाठवून दिलं होता. इथे 6 धावा मिळत आहे वैतरणी इलेव्हन या संघाला. या 6 धावाने संघाचं स्कोरबोर्ड सध्या तरी आपल्याला पाहायला मिळतोय 30 आकड्यावरती. ते खूप मागडवर गणेश ठरला जातोय. अजूनही या षटकामधील 3 बॉल शिल्लक. षटकातील पुढील बॉल इथे शॉर्ट पिच बॉल, अगदी बॅटचा कडा आहे. इथे धाव घेण्याचा प्रयत्न नक्कीच इथे मात्र सूर्याचा प्रयत्न होता. ऑफ साईडच्या दिशेने कडवायचा, बॅटवरती चांगला बॉल आला नाही. या अगदी बॅटचा खालचा कडा लागून इथे मात्र विकेट किपरनं या बॉलला अडवलं गेलं. इथे सध्या तरी डॉट बॉल पाहायला मिळतोय. षटकातील गणेशचा पुढील बॉल, अजूनही या ओव्हरमधील 2 बॉल शिल्लक आहेत. गणेश गोलंदाज इथे शॉर्ट पिच बॉल आहे, अगदी ऑफ साईडच्या दिशेने गॅपमध्ये शोधून काढलाय. अगदी क्षेत्ररक्षक इथे बॉल अडवला गेला. एकदा मात्र वेगाने काढले गेले. दुसऱ्या धावाचा कॉल अगदी यावेळेस 2 धावा तर या बॉलवरती आपल्याला पाहायला मिळत आहे. या 2 धावाने संघाचं स्कोरबोर्ड सध्या तरी आपल्याला पाहायला मिळेल. 32 आकड्यावरती जाऊन पोहोचलाय वैतरणी इलेव्हन आज संघ. सध्या तरी इथे थोडंसं स्ट्रगल करतोय गणेश, थोडंसं थकला गेलाय कारण बॅटिंग देखील चांगल्या प्रकारे केली होती या खेळाडूने. इथे पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा ऑफसाईडच्या दिशेने फटका, क्षेत्ररक्षक इथे मात्र एक्स्ट्रा कव्हरला बॉल अडवला गेला. एकदा मात्र संघाचं स्कोरबोर्ड सध्या तरी पाहायला मिळतोय 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर 33 या आकड्यावरती. संतोष गोलंदाजी मार्कवर सज्ज झालाय. तिसरं षटक घेऊन येतो. इथे मात्र पहिलाच तिसऱ्या ओव्हरमधील पहिलाच बॉल मात्र खराब पाहायला मिळतोय. ते वाईट घोषित केलं आहे पंचांना. अतिरिक्त एक धाव मिळते वैतरणी इलेव्हन या संघाला. एक धावेने संघाचं स्कोरबोर्ड सध्या तरी या 34 आकड्यावरती जाऊन पोहोचतोय. षटकातील पहिलाच बॉल अगदी यावेळी सोडवला, अगदी भरपूर उंची, अंतर देखील भरपूर आहे. बॉल निघून चाललाय. अजून एक षटकार पाहायला मिळतोय सूर्याच्या बॅटमधून. या षटकारांना संघाचा स्कोरबोर्ड सध्या तरी आपल्याला पाहायला मिळेल 40 या आकड्यावरती जाऊन पोहोचलाय.
षटकातील संतोषचा पुढील बॉल अगदी यावेळेस फुल टॉस बॉल होता, कव्हरला फटका खेळला. इकडे मात्र क्षेत्ररक्षक येतो, एकदा मात्र वेगाने काढले गेले, थोडंसं खराब क्षेत्ररक्षण, एक धाव तर काढली गेली, दुसऱ्या धावेचा कॉल होता, परंतु इकडे सूर्याने मात्र नक्कीच शांतारामला रोखलं, कारण जर इथे धाव घेण्याचा प्रयत्न झाला असता तर एक रनआउटच्या स्वरूपात एक संधी देखील निर्माण होऊ शकली असती, परंतु इथे एक सिंगल धाव सध्या तरी पाहायला मिळते. एक धाव जोडली जाईल. संघाचं धावफलक 41 आकड्यावरती सध्या स्ट्राईकवरती शांताराम. इथे मात्र फुलटॉस बॉल हलक्या हाताने लेग साईडच्या दिशेने कटून दिले, एक धाव मात्र काढली गेली. अगदी या बॉलवरती देखील एक सिंगल आपल्याला पाहायला मिळते. संघाचं धावफलक 42 आकड्यावरती जाऊन पोहोचले. मात्र नक्कीच पुन्हा एकदा स्ट्राईक सूर्याकडे असेल, कारण सूर्या नक्कीच सध्या तरी फॉर्ममध्ये आपल्याला पाहायला मिळतोय, कारण जितके बॉलवरती जितके बॉलचे सामने केले नक्कीच तितक्या बॉलवरती चांगले फटके पाहायला मिळत आहे. ओहो, इथे अजून एक तडाखा, इथे मात्र अजून चांगली उंची गाठली. इथे मात्र क्षेत्ररक्षक दूर वरती राहिला, अगदी इथे बॉल निघून चाललाय वन बाउन्स सीमा रेखा पार. इथे जर सीताराम हा क्षेत्ररक्षक जर या जेलवरती आला असता तर नक्कीच इथे मात्र झेल टिपण्याची एक संधी होती, परंतु इथे खूप उंचावरती बॉल असल्या कारणानं इथे फिल्डरला मात्र अंदाज आला नाही आहे. ते मात्र पुरेपूर फायदा होतोय वैतरणी इलेव्हन या संघाला. इथे अजूनही 4 धावा मात्र जोडले जातील. कमिटी मेंबरने लवकरात लवकर बॉल मात्र आणून द्यायचा आहे. 46 धावा सध्या तरी जोडले गेले आहेत. इथे मात्र एक्स्ट्रा कव्हरला फटका खेळलाय, पुन्हा एकदा दूरवरती क्षेत्ररक्षक राहिला. इथे अजून एक वन बाउन्स चौकार पाहायला मिळतोय. बॅक टू बॅक 2 चौकार सूर्याच्या बॅटमधून पाहायला मिळतोय. या 4 धावेने मात्र संघाचा स्कोरबोर्ड मात्र वेगाने पुढे ढकललाय. त्यावेळेस विस्फोटक फटकेबाजी सध्या तरी पाहायला मिळते. वैतरणी इलेव्हन या संघाकडून एक धक्का लागला गेलाय संतोषच्या स्वरूपात. त्यानंतर एक चांगलीच मोठी साझेदारी सध्या तरी पाहायला मिळते सूर्य आणि शांताराम या दोन्ही फलंदाजाकडून एक चांगलंच योगदान इथे मात्र मागडवर ठरतं या तांबोळे या संघाच्या ते संघासाठी. तिसरे षटक हाताळतोय संतोष, हा ओव्हर देखील मागणं ठरला गेला. इथे मात्र पुन्हा एकदा एक्स्ट्रा कव्हरला फटका खेळला. इथे इकडे मात्र क्षेत्ररक्षक होतो, अगदी इथे मात्र झेलची संधी होती, इथे मात्र झेल सुटला गेलाय आणि 2 धावा देखील लुटल्या गेल्यात. तिसऱ्या धावाचा कॉल, अगदी इथे मात्र चोरटी धाव म्हणावं लागेल. चौथ्या धावाचा प्रयत्न होईल का? अगदी चौथ्या धावाचा देखील प्रयत्न होता, इथे बॉलला अडवला गेलाय.
ओव्हरची समाप्ती. 3 धावा जोडले जातील या ओव्हरच्या शेवटच्या बॉलवरती. 3 धावांनी संघाचं स्कोरबोर्ड वैतरणा 11 या संघाचं 53 या आकड्यावरती आपल्याला पाहायला मिळतोय. तर मात्र समीकरण 12 बॉल आणि 26 धावा, म्हणजेच इथे 13-13 धावांची आवश्यकता असेल वैतरणा 11 या संघाला या 2 ओव्हरमध्ये. ते मात्र एकनाथ गोलंदाजी मार्कवर सज्ज झाला आहे. की एकनाथच्या माध्यमातून आपल्याला चौथा ओव्हर पाहायला मिळेल. इथे मात्र हा ओव्हर कुठेतरी जय भवानी तांबोळी या संघाला चांगलं काढणं गरजेचं आहे, जेणेकरून शेवटच्या ओव्हरमध्ये जास्तीत जास्त धावा राहतील. इथे मात्र पहिल्या बॉलवरती एक सिंगल धाव काढली गेली आहे. अगदी इथे मात्र एक सिंगलवरती समाधान मानावं लागतं. एकच धावाने मात्र संघाचा धावफलक 54 या आकड्यावरती जाऊन पोहोचतोय. एक मॅडम स्विन गोलंदाज सध्या तरी पाहायला मिळतोय तांबोळी या संघाकडून एकनाथ. जास्तीत जास्त स्पीड नाही आहे, परंतु या गोलंदाजीच्या हातामध्ये एक स्पिन म्हणा आहे. अगदी यावेळेस शॉर्ट पिच बॉल होता, जोरदार मारण्याचा प्रयत्न देखील झाला होता. इथे फलंदाज बीट झालाय, बॉल अंगावरती जाऊन आदळलाय. इथे लेग बायच्या स्वरूपात एक डॉट बॉल पाहायला मिळतोय. म्हटलं होतं इथे एक एकनाथ हा मिडियम गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु त्यांच्या त्या हातामध्ये कला आहे. अगदी चप्पा पडल्यानंतर बॉल मात्र वळण घेतोय. षटकातील पुढील बॉल इथे मात्र नक्कीच थोडंसं भुलचूक होतोय रनअपमध्ये गोलंदाजाचा. अगदी इथे पुन्हा एकदा नव्याने बॉल फिके करावा लागेल. षटकातील पुढील बॉल इथे मात्र फुलटॉस बॉल उडवलाय. अगदी यावेळेस बॉलला फेकून दिलाय, बॉल निघून चाललाय. हवाई हवाई सफर, इथे ठोकलाय षटकार. शांतारामच्या बॅटमधून आपल्याला षटकार पाहायला मिळतोय आणि या षटकाराला संघाचा धावफलक सध्या तरी आपल्याला पाहायला मिळेल. वैतरणा 11 या संघाचा एक गडी बाद 60 या आकडेवरती जाऊन पोहोचला आहे. पुढील बॉल, ओहो इथे अजून एक खतरनाक जबरदस्त, अजून बॅक टू बॅक दुसराही षटकार. नक्कीच जोपर्यंत मैदानाच्या आतमध्ये शांताराम हा बॅटर आहे ना, तोपर्यंत नक्कीच वैतरणा 11 या संघाच्या धावा येत असतात. आणि इथे मात्र नक्कीच या ओव्हरमध्ये लगातार 2 षटकार सध्या तरी पाहायला मिळत आहे. ते पुन्हा एकदा शॉर्ट पिच बॉल होता, यावेळेस लॉंग ऑफला फटका खेळला. इकडे मात्र नक्कीच थोडंसं खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळतो. बॉल निघून चाललाय. अगदी फिल्डर चकवा देऊन बाउंड्री लाईनच्या पलीकडे अजून एक चौकार पाहायला मिळतो आहे. आणि या 3 मोठ्या फटक्याने अगदी समीकरण मात्र सोपं झालंय वैतरणा 11 या संघाचं. या ओव्हरमध्ये 17 धावा खर्च केला एकनाथ या गोलंदाजानं. अजूनही शेवटचा बॉल शिल्लक.
शेवटचा बॉल शिल्लक आहे. चौथ्या ओव्हरमधील एकनाथ या गोलंदाजाचा सामना करतोय शांताराम. अगदी अगदी यावेळेस मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न झाला होता आणि इकडे मात्र नक्कीच विकेट किपर मिस झाला आणि बॉल अगदी वेगाने निघून चालला आहे डिक्लेअर झोनमध्ये. आणि अगदी इथे मात्र पंचांनी वाईट देखील घोषित केलाय, म्हणजेच वाईट प्लस 2 अशा 3 धावा या बॉलवरती जोडल्या जातील. या 3 धावांना संघाचं धावफलक सध्या तरी 73 या आकड्यावरती पाहायला मिळतोय. अजूनही 6 धावांची आवश्यकता. इथे मात्र पुन्हा एकदा उडवला आहे, इथे क्षेत्ररक्षक आहे, इथे बॉल निघून चालला सीमारेखा पार. इथे जर झेल पकडले गेले असती तर एक टर्निंग पॉइंट आपल्याला पाहायला मिळाला असता तांबोळ या संघाकडून, परंतु इथे नक्कीच राम यांच्याकडून झेल ड्रॉप झाली आणि इथे 6 धावा मिळताना अगदी इथे विजय होतोय वैतरणी इलेव्हन हा संघ. विजय झालेला संघाचा अगदी इथे मात्र 4 ओव्हरमध्येच विजय मिळवलाय वैतरणा इलेव्हन या संघानं. अगदी अजून एक ओव्हर मात्र शिल्लक होती, परंतु इथे चांगली जबरदस्त फटकेबाजी आपल्याला पाहायला मिळाली वैतरणी इलेव्हन या संघाकडून शांताराम आणि.